नक्कीच स्वामी समर्थांचे विचार जीवनात उत्तमता साधण्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहेत. त्यांच्या विचारांमध्ये जीवन जगण्याची कला, समाजसेवा, आत्मज्ञान आणि ईश्वरभक्ती यांचा समावेश होतो. स्वामी समर्थांच्या मते उत्तमता साधण्यासाठी आपण खालील गोष्टी करू शकतो. आत्मज्ञान. स्वतःला जाणून घेणे आणि आपल्या क्षमतांचा विकास करणे हे उत्तमतेचे पहिले पाऊल आहे. स्वामी समर्थ म्हणतात, आपल्याला स्वतःला जाणून घेतले पाहिजे. आपल्याला काय आवडते, आपली क्षमता काय आहे हे आपल्याला समजले पाहिजे. कर्मयोग. निस्वार्थ भावनेने काम करणे हे उत्तमतेचे दुसरे पाऊल आहे. स्वामी समर्थ म्हणतात, काम करा पण त्याचे फळांची अपेक्षा करू नका. समाजसेवा. समाजाच्या हितासाठी काम करणे हे उत्तमतेचे तिसरे पाऊल आहे. स्वामी समर्थ म्हणतात, आपल्याला समाजाच्या हितासाठी काहीतरी करावे. ईश्वरभक्ती. ईश्वरावर विश्वास ठेवणे आणि त्याची भक्ती करणे हे उत्तमतेचे चौथे पाऊल आहे. स्वामी समर्थ म्हणतात, ईश्वर हाच आपला सर्वस्व आहे. नम्रता. आपल्याला मिळालेल्या सर्व गोष्टींसाठी कृतज्ञ असणे आणि नम्र राहणे हे उत्तमतेचे पाचवे पाऊल आहे. स्वामी समर्थ म्हणतात, नम्रता ही सर्व गुणांची राजमाता आहे. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञान सुद्धा देवानेच बनवलेले आहे. स्वामी समर्थांचे विचार आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवतात. त्यांच्या विचारांचा आपण आपल्या जीवनात अवलंब करू. मला आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरेल.